शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, malkapur road, Buldhana.
झोपेमध्ये सर्पदंश, चोवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. दाताळा येथे मध्यरात्री घडली घटना. वीटभट्टीवर काम करत होता मृतक युवक. malkapur तालुक्यातील दाताळा येथील चोवीस वर्षीय तरुणाचा झोपेमध्ये सर्पदंश झाल्याने मृत्यू झाल्याची घटना काल मध्यरात्री घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दाताळा येथील विठ्ठल श्रीकृष्ण सपकाळ वय वर्षे चोवीस हा तरुण राहत्या घरात झोपलेला असताना काल तेरा जुलैच्या रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास विठ्ठलच्या पायाला सापाने दंश केला. या घटनेची माहिती मिळाल्यावर विठ्ठलच्या मित्रांनी त्याला जवळच असलेल्या जागृत देवस्थानी नेले, मात्र त्या ठिकाणी त्याची मृत्यूशी झुंज संपली आणि विठ्ठलचा मृत्यू झाला. विठ्ठल वीटभट्टीवर काम करून आपला उदरनिर्वाह करीत होता. मोलमजुरी करून मोठ्या कष्टाने त्यांनी घर बांधले, मात्र लग्न बंधनात जुडण्या अगोदरच काळाने त्याच्यावर घाला घातला. विठ्ठल आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. विठ्ठलाच्या अचानकपणे जाण्याने परिसरात शोककळा पसरली आहे.